चला तर आत्ताची तुमची करंट सिच्युएशन बघूया. आत्ता तुम्ही काय विचार करतात, तुमची सिच्युएशन काय आहे, कोणत्या गोष्टी थ्रू तुम्ही चाललेला आहात ते आपण चेक करूया. करंट एनर्जी आहे जी तुमची आपण चेक करूया आत्ता सध्याची. ओके, तुमची करंट एनर्जी काय आहे ते आपण चेक करूया. ओके, थो थोडंसं फ्रीडममध्ये यायचं आहे तुम्हाला. फ्रीडम हवा आहे बहुतेक तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये. काही गोष्टी अशा ज्या ज्याच्यामध्ये तुम्ही बांधून राहिला आहात तर त्याच्यातून थोडासा तुम्हाला एक एक म्हणतो ना, एक असा भाग जो तुमच्यासाठी स्वतः तुम्हाला जगायचा आहे, असा फ्रीडम तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला असा हवा आहे I think. Okay, असं काहीतरी तुमच्या लाईफमध्ये जे फक्त आणि फक्त तुमच्यापर्यंतच असावं असं तुम्हाला वाटतं, डेफिनेटली असावं. ओके, राईट. पार्टनरशिप संदर्भातलं येते, मग ते जॉबविषयी असू शकतं, स तुमच्या बिझनेसचं, रिलेशनशिपमध्ये असं काहीतरी जे तुम्हाला बोलायचं आहे, तुम्ही प्रयत्न करताय बोलण्याचा. ओके, तुमचा प्रयत्न चालला आहे, फ्रीडम हवा आहे तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये. काही गोष्टी सेलिब्रेशनसारखे तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली येणार आहेत. सेलिब्रेशन जसं की काहीतरी न्यू गोष्ट तुमच्या लाईफमध्ये आल्या, न्यू असं काहीतरी झाले तुमच्या लाईफमध्ये, तर डेफिनेटली तुमच्यासाठी खूप चांगला चान्स आहे तो. येस, गुड लक पण तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली येत आहे. अशा गोष्टी ज्या तुमच्याकडे नव्हत्या त्या आता तुमच्याकडे येणार आहेत. हळूहळू का होईना त्या थ्रू तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत त्या गोष्टी. गुड लक येणार आहे. एक कर्म सायकल असते ती आता तुमची कंप्लीट होणार आहे. आणि एक अशी सायकल ज्याच्यामध्ये फक्त एक लाईफचं फ्रीडम जसं तुम्हाला जगायचं आहे, जशा गोष्टी हव्या आहेत, जसा जॉब हवा आहे, जसा बिझनेस हवा आहे, जसं रिलेशनशिप हवं आहे, त्या हळूहळू गोष्टी तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली येणार आहे. कारण गुड लक तुमच्यासोबत आत्ता सध्या तरी आहे. ओके, आपण एंजल तुमच्यासाठी काय मेसेज घेऊन आलेत आपण डेफिनेटली बघूया. एंजलचा काय मेसेज आहे तुमच्यासाठी. ओके, एंजल मेसेज काय आहेत बघूया. थोडं स्वतःची काळजी घेत चला. काही म्हणजे जास्त असं लोड घेऊ नका कामाचं किंवा कुठल्या गोष्टीचं. थोडं स्वतःची काळजी घ्या. काय होतं ना की बऱ्याच गोष्टी आपण अशा याच्यामध्ये असतो ना, हम्म काही काळजी करू नका. जसं मी तुम्हाला आत्ता बोलले, नो नीड टू वरी, काही काळजी करू नका. मी आता तुम्हाला तसंच बोलले की स्वतःकडे लक्ष द्या आणि काही का काळजी करू नका की कसं होईल काय, अजिबात टेन्शन घेऊ नका, सगळं ठीक होणार. टाईम टू टाईम सगळ्या गोष्टी होतात, तशाच होतील सगळ्या ठीक. ओके, आणखीन एक कार्ड बघूया, एक मेसेज बघूया एंजलचा येत असेल तर.
छान आहे तुमच्यासाठी फ्रीडम. तुम्हाला जसं हवं आहे, तुमच्या पद्धतीनं जशा गोष्टी हव्यात तशा तुम्हाला करायच्यात आणि मिळतील तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये, डेफिनेटली तुम्हाला मिळतील. ओके, बघूया आणखीन एखादा मेसेज असेल तर डेफिनेटली आपण घेऊया. अबंडन्स, अबंडन्स येते तुमच्या लाईफमध्ये. असा एक भाग जिथं रिलेशनशिप पण असतं, जिथं सक्सेस, बिझनेस, लक्झरी, जॉब सगळ्याविषयी छान आहे तुमच्या लाईफमध्ये. जेही काही जोही हा व्हिडिओ माझा जेही कोणी बघणार आहेत त्यांच्यासाठी हा खास मेसेज असणार आहे. ज्याही गोष्टी मी बोलले आहे आता ते सगळं तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली येणार आहे. तुम्हाला हवे तसं फ्रीडम लाईफ तुम्हाला जगता येणार आहे. तुम्हाला हवं तसं गोष्टी तुमच्या लाईफमध्ये हळूहळू होणार आहेत. लक तुमच्या सोबत आहे डेफिनेटली. लक आता गुड लक तुमच्यासोबत डेफिनेटली राहणार आहे. एखाद्याला बोलायचं असेल, मग जॉबविषयी असू दे किंवा तुमच्या रिलेशनमध्ये असू दे, तुम्ही आता तो थोडासा प्रयत्न करणार आहे आणि सक्सेसफुलीच तुमच्यासाठी होणार आहे. कारण अबंडन्सचं कार्ड आलं आहे. काळजी करू नका काही गोष्टी, काही गोष्टींची करूच नका, मी तर म्हणते ठीक होऊन जातील सगळ्या गोष्टी. येस, अबंडन्स सगळं हवं आहे तसं मिळणार आहे तुम्हाला. जसं तुम्हाला तुमची लाईफ जगायची आहे, जसं हवं आहे तशी लाईफ तुम्हाला डेफिनेटली मिळणार आहे. Okay, so please don't worry. Thank you so much.